आपण पाहत आहात जनद्रोह, आवाज सामान्यांचा.
माणूस सध्या धकाधकीच्या जीवनामध्ये रोज त्याला वेगवेगळ्या आव्हानांना सामोरे जावे लागत आहे. पूर्वापार चालत आलेली ध्यान पद्धती मनशांतीसाठी ही सर्वात गुणकारी सिद्ध झालेली आहे. थोडक्यात, तुझं आहे तुझं पाशी या उक्तीप्रमाणे ध्यानापासून माणूस दूर दूर जाऊ लागला तसा तो अशांत होऊ लागला. चला तर, थोडक्यात आपण समजून घेऊया झोप आणि ध्यान यात फरक. 1. झोपेत तुम्ही हरवता, ध्यानात तुम्हाला जाणीव सापडते. झोप तुम्हाला बेशुद्धीकडे घेऊन जाते, ध्यान पूर्ण जाणीवेकडे. 2. झोप म्हणजे सुटका, ध्यान म्हणजे संघर्ष. झोपेत तुम्ही तुमच्या दुःखापासून, तुमच्या गोंधळापासून, तुमच्या अडचणींपासून पळून जाता. ध्यानात तुम्ही त्यांना प्रकाशात आणता आणि त्यांचे परिवर्तन सुरू होते. 3. झोप म्हणजे अंधार, ध्यान म्हणजे प्रकाश. झोपेत आत कोणताही दिवा जळत नाही, ध्यानात चेतनीचा प्रत्येक दिवा प्रज्वलित होऊ लागतो. 4. झोपेत तुम्ही अनुपस्थित असता, ध्यानात तुम्ही पहिल्यांदाच उपस्थित असता. ध्यान हा असा क्षण आहे जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये बसता आणि तुमच्या स्वतःच्या हृदयाचे ठोके ऐकता. 5. झोप आवश्यक आहे, ध्यान हा एक पर्याय आहे. झोप शरीरासाठी आहे, ध्यान फक्त त्यांच्यासाठी उपलब्ध आहे जे अंतर्गत प्रवास निवडतात. 6. झोप शरीराला विश्रांती देते, ध्यान आत्म्याला विश्रांती देते आणि जेव्हा आत्मा शांत असतो तेव्हा तुम्ही जागे असतानाही स्वप्नांपासून मुक्त असता.